आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश करण्यात आलाय. त्यानिमित्त शिवसेना अकोला जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनात शिवसेना जिल्हा कार्यालय, नेहरू पार्क चौक, अकोला इथं 12/7/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. त्यानंतर फटाके फोडून, ढोल ताशे वाजवून तसेच शिवसैनिक व सर्व जनतेला ट्रॅफिक पोलीस यांना पेढे वाटून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीत शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल, निवासी उपजिल्हा प्रमुख अविनाश मोरे, माजी सैनिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष रामेश्वर पाटील, शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन देशमुख, वाहन सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कुटे, जिल्हा सचिव सतीश गोपनारायण, शहर कार्याध्यक्ष पप्पू चौधरी, राजेश पिंजरकर, उपशहर प्रमुख महेश बगेरे, सूरज राजपूत, अमोल खुळेकर, राहुल जाधव, स्वप्नील देशमुख, दिनेश गडीकर यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.